नमस्कार मंडळी, आज तुम्ही ऐकू लागणार आहात एक जिवंत, खोल आणि अतुलनीय कथा. ही गोष्ट तुमच्या हृदयाचा ठाव आहे. तुम्ही ज्या समस्यांचा, शंकांचा आणि अस्थिरतेचा सामना करता त्या सगळ्यांवर विजय मिळवण्याची यामध्ये प्रेरणा आहे. अगदी काही क्षण सगळं विसरून फक्त लक्ष द्या. डोळे शांतपणे मिटा, श्वास स्थिर करा आणि माझ्या शब्दांशी शब्दाला जोडून घ्या. माझं म्हणणं साधं नाही. मी बोलणार आहे त्या भूतीविषयी ज्याकडे लाखो भक्त नतमस्तक होतात, ज्यांचा मंत्र जय जय स्वामी समर्थ हे कोणतंही संकट, दुःख, भय पळवणारं संजीवनी मंत्र आहे. तुम्हाला माहिती आहे का, स्वामी समर्थांविषयी जितकं वाचावं तितकं कमी. त्यांच्या प्रत्येक कृतीत अद्भुत, अजोड आणि अनुभवांचा खजिना आहे. चला तर मग सुरुवात करूया स्वामी समर्थांच्या या गाथेची. जर विचारलं स्वामी समर्थ हे कोण आहेत, तर उत्तर मिळेल ते दत्तावतार आहेत. भक्तांचा विश्वास दृढ आहे. स्वामी म्हणजे खुद्द भगवान दत्तात्रेयांची घेतलेला मानव अवतारच आहेत. स्वामी बारोदा, पुणे, माळवण, नांदेड, टेंभुर्णी, अनंत अखेर अक्कलकोट येथे आले. शेवटी त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या आगमनाने भक्तीत, श्रद्धेत आणि साधनेत महत्त्वाची भर पाडली. टेंभुर्णीतील विख्यात गोष्ट जी पाण्याच्या टाकीवर बसून ध्यानात मग्न, सूर्यकिरणांकडे न्याहाळलेले तेजस्वी रूप आणि गावकरी आल्या गेल्या पाहत काहींनी प्रभूंच्या चमत्काराचा अनुभव घेतला आहे. मावळणमध्ये एका मध्यमवर्गीय वृद्ध महिलेला अपत्य सुखासाठी स्वामींनी एक वाक्य दिलं, चिंता नको, आणि त्या वर्षात नवजात मुलगा झाला. स्वामींच्या प्रवासात त्यांच्या कृपेने कित्येकांना नवे जीवन मिळाले. आज हे तुम्ही ऐकत आहात हे तुमचं काहीतरी भाग्यच आहे. माहिती ही शेवट पूर्ण ऐका आणि स्वामींना अनुभवा. अक्कलकोट स्वामी समर्थांचं स्थळ आहे. इथे दररोज भक्तांची गर्दी आहे. कुणी व्याधीग्रस्त, कुणी कर्जबाजारी, कुणी मानसिक अशांततेचे ग्रस्त. स्वामींचा दरबार खुला, कोणताही भेदभाव नाही. सुखदेवा नावाचा शेतकरी वर्षानुवर्षे दुष्काळाचा सामना करत. एक दिवस स्वामींनी त्याला एक मूठ मातीची भरून देऊन सांगितलं, आता पाऊस येईल असं म्हटलं. 2 दिवसामध्ये मुसळधार पाऊस आला आणि शेत त्याचं भरून आलं. तसाच एक दुसरा शेतकरी अपंग मुलासाठी आलेला. स्वामींनी त्याला सांगितलं, जा बाळाच्या पायांना माझा आशीर्वाद लाव. दुसऱ्या दिवशी त्याचं बाळ चालायला लागलं. तसंच तिसरी घटना म्हणजे दुःखाने बरबटलेला आणि आयुष्यात अर्थ उरला नाही असं म्हणणारा एक माणूस. स्वामी त्याला मनापासून बोलले, तुझं आयुष्य उजळेल. त्याला काही महिन्यातच उत्तम नोकरी भेटली आणि खरंच त्याचं आयुष्य उजळून गेलं.
स्वामींनी कुणाचं फुकटात कोणतंच संकट सोडलं नाही. कधी नजर तटावत, कधी रुजू बोलण्यानं, तर कधी स्वामींना संदेश एकच होता, श्रद्धेने या तरच मदत मिळेल. काही प्रसंगांमध्ये तर काटकुटकी, भूतबाधा, रोग, व्यसन आणि कौटुंबिक भांडण या सर्वांवर स्वामींचं दर्श असं पुरेसं ठरलं आहे. स्वामींचा साक्षात संवाद अद्भुत करायचा तर ते नेहमी सांगायचे, तू चिंता सोड, मी आहे. आणि दुसरं वचन हे होतं, देवावर विश्वास ठेव, संकटही क्षणिक आहेत. भीती ठेवायची नाही, श्रद्धेचं कवच ठेव आणि पाठीशी मी आहे हे विसरू नको. त्यांनी लोकांना समजावलं, मन शांत ठेवा, त्यामध्येच समाधान आहे. संसार म्हणजे खेळ आणि सत्य, साधुता आणि प्रेम हेच शास्त्र आहे. स्वामी कधी कधी आवडीने भक्तांशी सहज रमायचे. विद्येचे महत्त्व काय? जर ती अहंकार वाढवते तर तिला अर्थ नाही. संपत्ती ही तात्पुरती आहे, भक्ती ही शाश्वत आहे. हे स्वामींचे काही उपदेश आहेत जे की सर्व भक्तांना सांगायचे. एकदा एक गरीब विधवेने त्यांच्याकडे भीक मागितली. स्वामी म्हणाले, तू कीर्तन कर, मग पहा तुला जीवनात नेहमीच काही ना काही मिळेल. त्या विधवेने कीर्तन सुरू केलं आणि ती पुढे गावामध्ये प्रसिद्ध झाली. स्वामींच्या सानिध्यात हजारो भक्तांनी आई वडिलांसारखी वात्सल्याची अनुभूती घेतली. ते सर्वांच्या समदृष्टीने पाहणी आणि गरीब श्रीमंत, बालक वृद्ध सर्वांसाठी त्यांचं एकच प्रेम होतं. तसंच रुक्मिणीताई ही दररोज स्वामींसाठी वरणभात बनवत असायची. एक दिवस ती चोरीच्या आरोपाखाली पकडली. स्वामींनी तिच्या नावाचा उलगडा स्वतः केला आणि गावकऱ्यांसमोर तिच्या पवित्रतेचा सत्कारच घडवला. राम नावाच्या साध्या माणसाला पत्नीच्या आजारासाठी स्वामींनी एक तुळसपत्र दिला. त्या तुळशीच्या पाण्याने त्याची पत्नी एका आठवड्यामध्येच पूर्ण बरी झाली. स्वामी भक्तांकडून सेवा असेल, कीर्तन, नामस्मरण असेल तर प्रत्येकातून त्यांच्या कृपेचे स्पष्टीकरण यायचं. 1878च्या आधीच्या महिन्यांमध्ये स्वामींच्या आरोग्यात किंचित त्रास सुरू झाला. ते म्हणायचे, माझं मोह हे भक्तांमध्येच आहे. अक्कलकोटच्या समाधीस्थळी हजारो भक्त येत गेले. स्वामींनी भक्तांना वारंवार सांगितलं, माझी देह यात्रा संपली, पण मी अस्तित्वात राहीन. समाधीस्थान हे केवळ पत्थर नाही, ते माझं जिवंत स्वरूप आहे. प्रार्थना करा, मी ऐकतो. स्वामी समाधी घेताना भावूक प्रसंग झाला. विश्वास आहे, स्वामींच्या समाधी परिसरात ध्यानसाधना केल्यास मनशांती, मार्गदर्शन आणि संकटातून मुक्तता होते. त्यामुळे अनेक भक्तांच्या जीवनात आजही त्याचे अनुभव येतच आहेत. आजही महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा आणि जे इतर प्रदेश आहेत तिथे स्वामी समर्थांचे भक्तीचे उत्सव, भजन, कीर्तन, आरती गायली जाते. स्वामींचं नाव त्यासोबत आत्मदायक आणि सर्वांना भावनिक असा आधार आहे.
विविध संस्थानं आहेत, मठ आहेत, सगळे हे स्वामींच्या कृपेने आहेत. ह्या अनोख्या कथेला सारांश असा आहे, कुठल्याही संकटामध्ये असला तर पावलोपावली गडबडीत अशांत असता तेव्हा एकदा मनापासून स्वामी समर्थांना हाक मारा. स्वामी समर्थ म्हणजे श्रद्धेचा दीप आहेत. त्या दीपासमोर ध्यान करा, मनपूर्वक प्रार्थना करा, जय जय स्वामी समर्थ, उत्तर आवर्जून मिळेल. डोळे पुन्हा बंद करा आणि स्वामी समर्थांच्या कृपा आशीर्वादाचा अनुभव घ्या. हृदयात श्रद्धा ठेवा आणि प्रत्येक संकटांवर मात करा. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.